रामकृष्ण मंडळी तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर आज आपण ऐकूया सुपरहिट अशी गवळण सांगू कोणाला बोलू कोणाला सांगू कुणाला बोलू कुणाला बघतोय मुरलीवाला ग वाट माझी बघतोय मुरलीवाला मुरलीवाला गवट मुरीवालाग भगतोय मुरलीवाला सांगू मुरीवाला बोलू बोलु कुना कुनाला सुनाला बोलु कुनाला भगतोय मुरलीवाला गवट बग भगतोय मुरलीवाला गवट बग भगतोय मुरलीवाला काय सांगू बाई या कृष्णाची वाट रोजच मागतोय दही अन भात काय सांगू बाई या कृष्णाची वाट रोजच मागतोय दही अन भात सकाळी सकाळी येतो घराला दही तू तर मागायला माझी बघतोय मुरलीवाला दही बघतोय मुरलीवाला सांगू माजि बोलू तुवाला सांगू बोलु बोलू सुनाला बघतोय मुरलीवाला ग वाट माझी बघतोय मुरलीवाला बघतोय मुरलीवाला गवट माझी बघतोय मुरलीवाला रोजच आमच्या घरात शिरतो दह्यादुधाचे माठच फोडतो रोजच आमच्या घरात शिरतो दह्यादुधाचे माठच फोडतो वाकुल्या धावतो त्या गवळणीला वाकुल्या धावतो त्या नीला वेणी ओढायला ग वाट माझी बघतोय मुरलीवाला वेणी ओढायला गवट माझी बघतोय मुरलीवाला सांगू कुणाला बोलू कुणाला सांगू कुणाला बोलू कुणाला बगतोय मुरली वाला गवट माझी बगतोय मुरली वाला बगतोय मुरली वाला माझी बगतोय मुरली एका जनार्दने कृष्ण गबाई सांगून सांगून ऐकत नाही एका जनार्दने कृष्ण गबाई सांगून सांगून ऐकत नाही शरण गेले कृष्णाला बाई शरण गेले कृष्णाला बाई आले हात जोडण्याला गवट माझी बघतोय मुरलीवाला आले हात जोडण्याला लागवट माझी बघतोय मुरलीवाला सांगू कुणाला बोलु कुनाला कुनाला बोलु कुनाला बघ तुवाग वट माजि बग तुय मुरलीवाला बघ तुवाग वी बग तुरीवा सुनाला बोलु कुनाला कुनाला बोलु कुनाला